आता जे द्यायचं असतं, आता मुख्यमंत्री म्हणून मला जास्त माहिती आहे, ते पंतप्रधानाचा अधिकार आहे आणि त्यांनी त्यांचा अधिकार आणि जे काही दिले त्यात मी समाधानी आहे, जे काही दिले त्यात मी समाधानी आहे, जे काही दिले त्यात मी समाधानी आहे.
विलासराव काय बोलले ते ऐकलत ना? जे दिलंय त्यात समाधानी आहे. मग अंगठ्यांमधला हा बदल कशासाठी? ग्रह अनुकूल होऊन महाराष्ट्रातली परतीची वाट सुकर व्हावी यासाठी का केंद्रातल्या खात्याचा अवजडपणा जाऊन खरं खुरं वजनदार मंत्रीपद मिळावं यासाठी? दोनदा मुख्यमंत्रीपद भूषवलेले विलासराव सध्या बॅडपॅच मध्ये असल्याचं बोललं जातंय. त्यामुळेच ते आता हातातल्या अंगठ्या बदलून गुड पॅचची वाट बघत असावेत. मुख्यमंत्री पदावर असताना विलासरावांच्या हातात या अशा हिरव्या खड्यांच्या अंगठ्यांची रेलचेल होती. आता मात्र त्यामध्ये बदल झालाय. केंद्रीय मंत्रिमंडळात फेरबदल होण्याची शक्यता वर्तवली जात होती. त्यात विलासरावांना महत्वाचं खातं मिळणार अशी चर्चा होती. पुण्यातल्या एका ज्योतिषानं तर त्यांना पुन्हा राजयोग असल्याचं सांगितल्याची चर्चा आहे. ज्योतिषानं त्यांना काही बदलही सुचवलेत. त्यामुळेच विलासरावांनी जुन्या हिरव्या खड्याच्या अंगठ्या काढून पुण्यातल्या ज्योतिषानं दिलेली ही पांढऱ्या खड्याची अंगठी बोटात घातली आहे म्हणे. अंगठीतल्या खड्याचा आकारही मोठा आहे. आता नव्या पदाची अपेक्षा असल्यानं खड्याचं कॅरेट हे वाढणारच. मीडियाशी बोलताना मात्र विलासराव नेहमीच्या शैलीत समाधानी असल्याचं सांगतात. अंगठीतील फेरबदल विलासरावांच्या नशिबात काय बदल घडून आणतो हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. अनिल पोलकर, saam Marathi, Latur.